रेवतीचे लग्न होऊन सहाच महिने झाले होते. रेवतीची खालीखुशाली विचारायला रोज फोन यायचा सुमनताईचा, म्हणजेच तिच्या आईचा. आपली लेक खुश आहे ना सासरी, तिला कसला जाच होत नाहीये ना, याची काळजी असायची सुमनताईंना. आज त्या दोघी फोनवर बोलतच होत्या तेवढ्यात रेवतीच्या सासूबाईंची हाक आली. अगं रेवती, येतेस ना पोळ्या करायला? अमोलच्या ऑफिसची वेळ होत आली. हो आई, आलेच. सुमनताई ऐकतच होत्या सगळं. लगेच रागाने रेवतीची आई रेवतीला बोलली, काय गं, तू का करायच्या पोळ्या? स्वयंपाकाच्या मावशी कुठं आहेत? त्या नाही का आल्या? का सून आली आहे म्हणून काढलं लगेच कामावरून बाईला? आईला असं सांगत रेवती म्हणाली, असं काही नाही आई, मावशींना बरं नसल्याने आज सुट्टीवर आहेत त्या. मग एक दिवस तुझ्या सासूला पोळ्या करायला काय होतं? सून आली घरात की लगेच यांचा आराम सुरू. रेवतीच्या आईचा अगदी संताप झाला होता. पण रेवती तिला बोलली, नको चिडू आई, मी करते पोळ्या. असं बोलत होती तर आई, असं काही नाहीये. काल लाडवाचा पाक करताना त्यांच्या हाताला चुकून भाजलंय. लाटणं हातात धरायलाही त्रास होतोय त्यांना. म्हणून मी त्यांना म्हटलं की मी पोळ्या करते म्हणून. आणि माझ्या घरातल्या परिस्थिती तुला काय माहिती असणार गं आई? आमच्या घरचे प्रश्न आम्ही दोघी मिळून सोडू ना. तू नको काळजी करूस. रेवतीला यायला उशीर का होतोय हे पाहायला आलेल्या रेवतीच्या सासूबाईंच्या कानावर वरचे संवाद आले आणि आपले घर नेहमी हसत खेळत राहील या समाधानाने त्या मागं वळल्या आणि पोळ्या करायला गेल्या. आणि रेवतीने आईचा फोन ठेवला आणि ती सासूला मदत करायला गेली. सासू आणि सून अशाच राहिल्या तर घराला कोणाचीच दृष्ट लागणार नाही. धन्यवाद. अशी असावी सून की कधीच ती कुणाला काहीच गोष्टी सांगणार नाही घरातल्या, ती स्वतःच्या आईला सुद्धा नाही. धन्यवाद. subscribe करा.